नमस्कार, आज आपण आहोत भूम बस स्टँड या ठिकाणी. या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे भूम येथून मुंबई पुणेसाठी वालवड मार्गे जाणाऱ्या महामंडळाच्या गाड्या अक्षरशः बंद करण्यात आल्यात. यामुळं अनेक विद्यार्थ्यांचं नुकसान होताना पाहायला मिळतंय, कारण की आत्तापर्यंत आपण पाहिलं तर दोन हजार सव्वीस चालू आहे, परंतु एकोणीसशे पंच्याण्णव नव्वदच्या आतमध्ये सुद्धा कधी अशा गाड्या बंद झाल्या नाहीत, परंतु आता दोन हजार सव्वीस मध्ये सुद्धा या गाड्या बंद झाल्यात. त्यामुळे आपलं आपण या ठिकाणी जे महामंडळाचे भूम तालुक्याचे जे डेपोचे काय मॅनेजर आहेत त्यांच्या संग आपण बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यांच्याकडे जाऊया. सर नमस्कार. अ, आपल्याला विचारायचं आहे की आजपर्यंत कधीही गाड्या बंद झाल्या नाहीत, परंतु या ठिकाणी भूम ते परांडा वालवड मार्गे जी गाड्या जातात ते कशामुळे बंद केल्यात, काय कारण?
अ, जे वालवड ते अनाळा रस्ता आहे त्या रस्त्याचं काम चालू असल्या कारणाने तिकडले वाहतूक बंद करण्यात आलेली. आपली गाडी वालवडपर्यंत जाती, वालवडच्या पर्यंतच्या सर्व शालेय फेऱ्या ऑपरेट केल्या जातात वालवड वालापर्यंतच्या. आणि नंतर आपल्या जे वालवड ते अनाळा जाऊ शकत नाही गाडी, तर त्याला आपण पर्यायी मार्ग म्हणून पा पात्रूड मार्गे काही आणि वारदवाडी मार्गे पुणे पाठवत आहोत आपण. आणि ज्यावेळेस हे रस्त्याचं काम लवकरात लवकर झालं तर आपण चालू करू त्या.
असं म्हटलं जातंय, नागरिकांचं हे म्हणणं आहे की दीड महिना झाला हे गाड्या बंद आहेत, अक्षरशः मुलं शाळेला जातात, मुलांना पायपीट करावं लागते, पण आपण दोन हजार सव्वीस मध्ये जगतोय, असं का होऊ लागले?
अं, म्हणजे पंधरा ते वीस दिवसापासून बंद आहेत हे फेऱ्या, अं, पण वालवडपर्यंत जाते. वालवड ते अनाळा रस्त्याचं काम चालू आलं असल्या कारणाने ते मधल्या रस्त्याच्या पर्यायी रस्ता नसल्याने आपल्याला तिथून वाहतूक करता येत नाही, म्हणून आपण पर्यायी व्यवस्था दुसरीकडून अं, चालवत आहोत त्या फेऱ्या आपण. आणि शालेय फेऱ्या कोणत्याही वालवडपर्यंतच्या रद्द नाहीत किंवा बंद नाहीत फेऱ्या. पण हे पुण्याला जे जाणारे कर्मचारी प्रवासी आहेत त्यांची थोडी हेळसांड व्हायला लागली, पण रस्ता चालू झाल्यानंतर आपण चालू करू ते पण फेऱ्या.
बरं, एकंदरीत एकंदरीत किती दिवस लागेल, काय अंदाज? म्हणजे तुम्ही रस्त्याचीच वाट बघणार कसं?
अं, ते रस रस रस्त्याचं काही म्हणजे सांगू शकत नाहीत आम्ही. ज्यावेळेस आम्हाला निवेदन म्हणजे कळल सरपंचाकडून किंवा तिथल्या ग्रामपंचायतीकडून रस्त्याचं काम झालंय म्हणून, की आपण त्या दिवशीच सर्व फेऱ्या चालू करून पुण्याच्या आपण.
तर हे होते भूम तालुक्याचे डेपोचे मॅनेजर, त्यांच्या संग आपण बोललेलो आहोत. पण आपण आता उपजिल्हाधिकारी यांच्याकडे जाणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की दोन हजार सव्वीस मध्ये असं का होऊ लागलंय. कॅमेरामन वैभव साळुंकीसह गणेश शिंदे, न्यूज ट्वेंटी फोर.